आजकाल कधी पाऊस येणार याचा काही भरोसा नाही. तर अशाच एका ढगाळ वातावरणात अर्पित आणि मी निघालो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा देव या प्रसिद्ध अशा देवस्थानात.
मार
मार्क इकडे चामोर्शी आहे, चामोर्शीवरून आता आम्ही चाललो मार्कंड्याला.
Markanda.
आता या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. So let's go.
मार्कंड्यातच चहा पिऊन गाडी पार्क करून आम्ही मंदिराच्या रोडने निघालो. हे आहे महाद्वार, ज्यावर भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे बोर्ड लावलेले दिसले. त्यावर या संरक्षित स्मारकाचे वेळ मर्यादा दर्शवले आहे. या भावाकडे एंट्री लिहिली आणि भावाने लगेच कॅमेरा त्याच्या जवळ जमा केला. अर्पितचा मूड खराब झाला, पण नियम तो नियमच. मग आपल्या मोबाईलचा कॅमेरा ऑन करून आम्ही समोर निघालो. आम्ही जसे समोर जात होतो असं वाटत होतं जणू आम्ही भूतकाळातच प्रवेश करत आहोत. मंदिर खूप भारी दिसत आहे. वैनगंगा नदी भरून वाहत होती. अर्पित बहुतेक पाणी मोजत आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून जसे आत गेलो, वाटलं जणू हेमाडपंथी काळातच पाऊल ठेवला. मग हे टीन पत्रे पाहून आपण आजच्याच काळात आहोत हे कन्फर्म झाले. मंदिराच्या आवारात वेगवेगळे मंदिर आहेत. कॅमेरा गेटवर जमा होता तर हा फोटोग्राफर मोबाईल फोटोग्राफी करण्यास भिडला. अतिप्राचीन असूनही काही शिल्पे आजही चांगल्या स्थितीत उभे आहेत. बऱ्याचशा मंदिरांमध्ये तर प्रवेशच शक्य नव्हता, तर दुरूनच त्यांचे व्हिडिओ घेतले. हे आहे मुख्य मार्कंडेश्वर मंदिर. ह्या मंदिराला बघताच खजुराहोचे मंदिरे आठवतात. एकेकाळी प्रत्येक मंदिरावर जसे घुमट असते तसे या मंदिरावरही होते, पण सतराव्या शतकात त्यावर वीज कोसळून मंदिराचे खूप नुकसान झाले. हा जितका उर्वरित मंदिर आहे तो असा आहे. चला आता आतमध्ये जाऊ.
आत गेल्या गेल्यास डाव्या बाजूला काही देवींची शिल्पे आहेत आणि सरळ गेल्यावर जबरदस्त कोरीव काम असलेल्या एका गाभाऱ्यात मार्कंडेश्वर मंदिरातील प्रसिद्ध शिवलिंग आहे. जय महाकाल. शिवलिंगाच्या बाहेरच्या मंदिराच्या मधातल्या गाभाऱ्यात शिवलिंगाकडे तोंड असलेले हे आहे नंदीचे शिल्प. मंदिरातून बाहेर निघताच एक तुटलेले नंदीचे शिल्प दिसले, ज्याचे तोंड तुटलेले आहे पण धड सुव्यवस्थित आहे. पुन्हा बाहेर एका युवतीचे शिल्पही आहे. मंदिराच्या बाहेरही वेगवेगळे शिल्पे आणि मंदिरे आहेत. मंदिराच्या या भागात नारळ फोडण्याची व्यवस्था केली आहे. आधी इथे एकूण चोवीस मंदिरे होती, तर आता त्यांतली पंधरा मंदिरे उरली आहेत. तिकडे बघा, तो चिचडोह बॅरेजही दिसत आहे. आपण जाता जाता तिथेही जाऊ. आपल्या पूर्वजांनी आपल्याला आपल्या परंपरांची जाणीव राहावी यासाठी शतकानुशतके साक्ष देणारे विविध स्मारके बांधली आहेत. विदर्भाची काशी म्हणून हे स्थळ का प्रसिद्ध आहे हे इथे आल्यावरच कळते.
बरं बे मोबाईल.
तर हा असा आहे मुख्य मंदिर. आता बाहेरच्या मंदिराकडे आम्ही निघालो. बाहेर वृंदावन, कोरीव शिल्पे, काही तुटलेली शिल्पे जागोजागी दिसत आहेत. या मंदिराला साडे चौदाशे वर्षांपूर्वीचा इतिहास लाभलेला आहे. सुमारे अकराव्या शतकाच्या दरम्यान या मंदिराची निर्मिती झाली असावी. हे आहे भीमाशंकर मंदिर.
हे आहे महाकालेश्वर मंदिर. या मंदिरांची बनावटही बघा. हे आहे वरद विनायक मंदिर. हे बघा हनुमान मंदिर. अशा प्रकारचे अनेक मंदिरे इथे आहेत. बऱ्याच मंदिरांमध्ये प्रवेश नाही म्हणून ते काही बघता येत नाही. चला आता वैनगंगेच्या तीरावर जाऊ. जिकडे आम्ही गाडी पार्क केली त्या भागात मंदिराच्या मागच्या बाजूला वैनगंगेच्या तीरावर जाण्याचा मार्ग आहे. सहसा उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी वैनगंगा नदी याच ठिकाणी उत्तरवाहिनी झाली आहे. वैनगंगा नदी खूप पवित्र मानली जाते, म्हणून या भागात दशक्रिया विधींचे सर्व पवित्र कामे केली जातात. वैनगंगा नदी पावसाळ्यात दुथडी भरून वाहत असते. तर असा आहे हा मंदिराचा परिसर. संथपणे वाहणारी नदी आणि तिच्या काठावरील अप्रतिम स्थापत्यशैली असलेली ही मंदिरे पाहता क्षणी मनाला भुरळ घालतात. आम्ही परतीची वाट पकडली, पण मघाशी म्हटल्याप्रमाणे चला आपण चिचडोह बॅरेजकडे जाऊ.
मार्कंडा फिरून आल्याबरोबर आम्ही जवळच हा चिचडोह बॅरेज होता तिथे आलो आहोत. बघा.
तर हा आहे चिचडोह बॅरेज. बॅरेज पार करता चंद्रपूर जिल्हा लागतो. याच्यावर थांबण्याची आम्हाला काही परवानगी मिळाली नाही, म्हणून इतकंच आम्ही शूट करू शकलो. तर आता या ठिकाणी आपण कसे येऊ शकता ते सांगतो. मार्कंडा देवस्थान गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात आहे. तालुक्याच्या ठिकाणापासून मार्कंडा सात किलोमीटर आहे. जिल्ह्याच्या ठिकाणापासून चाळीस किलोमीटरवर आहे. जवळचे रेल्वे स्थानक मूल हे इथून पंचवीस किलोमीटर आहे. या ठिकाणी वर्षभर बसेस उपलब्ध आहेत. मी या व्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये या मंदिराच्या एक्झॅक्ट लोकेशन शेअर केलेलं आहे. त्यावर क्लिक करून आपण आपल्या शहरापासून मार्कंड्याचे अंतर शोधू शकता. तर विदर्भाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मार्कंडा देवस्थानाला एकदा तरी नक्की भेट द्या.